आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भारत सरकारमध्ये आम्ही सगळ्यात चांगली योजना कोणती आणली तर नॅनो युरिया आणि नॅनो मिश्र खत. कारण ज्यावेळी आपण एका एकरामध्ये उसाला चार पोते युरिया आणि चार पोते मिश्र खत टाकतो त्यातलं पंच्याहत्तर टक्के वाया जातं. पण जेव्हा ड्रोनने आपण नॅनो युरिया किंवा नॅनो मिश्र खत ज्यावेळी देतो त्यावेळी पंचवीस टक्के फक्त वाया जातं आणि पंच्याहत्तर टक्के पिकांना जातं. त्यामुळे एकरी पाच ते सहा हजार रुपयाची बचत झाली. या सगळ्या प्रयत्नामध्ये येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्याचं उत्पादन खर्च कमी झाला पाहिजे. मी ट्रान्सपोर्ट मंत्री आहे आणि त्यामुळे फॉसिल फ्युएल जे आहेत, पेट्रोल, डिझेल, गॅस, त्याकरता अल्टरनेटिव्ह फ्युएल आणि बायोफ्युएलच्या कामाला मी खूप प्राधान्य दिलं. उसाच्या रसापासून, मळीपासून इथेनॉल तयार व्हायला लागलं. आता मक्यापासून, तांदुळापासून, बांबूपासून आणि विशेषतः आपल्या इथे राईस स्ट्रॉ, ज्याला आपण परळी हिंदीत म्हणतात आणि मराठीत तणस म्हणतात, त्याच्यापासूनही इथेनॉल सुरू झालं. खऱ्या अर्थाने आता सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्याला पुढाकार घेण्याची गरज आहे की आपण पानिपतमध्ये इंडियन ऑइलने एक मोठा प्रोजेक्ट टाकलेला आहे. तिथे एक लाख लिटर इथेनॉल राईस स्ट्रॉपासून आणि दीडशे टन बायोबिटुमिन आणि अठ्ठ्याऐंशी हजार टन पर डे हवाई इंधन बायो ॲव्हिएशन फ्युएल तयार होतं. या देशातला शेतकरी केवळ अन्नदाता नाही, तो ऊर्जादाता झाला पाहिजे आणि ऊर्जादाता नाही तर इंधनदाता झाला पाहिजे आणि इंधनदाता नाही तर बिटुमिनदाताही पण झाला आहे. आणि उत्तर आपल्या हरियाणा पंजाबमध्ये जवळपास आठ ठिकाणी डांबर बनवायला पण तयार सुरुवात झाली. एवढंच नाही तर आता आपण हवाई इंधनही इथेनॉलपासून तयार करू शकतो, त्याचेही प्रयोग यशस्वी झाले. आमच्याकडे नुकत्याच इंटरनॅशनल एअरपोर्टचं भूमिपूजन झालं, त्या दिवशी मी जाहीर केलं की दोन वर्षानंतर जेव्हा इथलं पहिलं विमान उडेल तेव्हा शेतकऱ्यांनी तयार केलेल्या हवाई इंधनावर ते उडेल याची मी गॅरंटी देतो. आज आपल्या देशामध्ये हळूहळू पेट्रोल कमी होणार आहे. माझ्याकडे टोयोटाची गाडी आहे, इनोव्हा, ही शंभर टक्के बायो इथेनॉलवर चालते. नागपूरलाही आहे, दिल्लीलाही आहे. मी आता पेट्रोल डिझेलची गाडी वापरत नाही, पण झेड प्लसमध्ये असल्यामुळे मला आग्रह करून पोलीस ती बुलेट प्रूफ गाडी आहे, पण मी इथेनॉलच्या गाडीत फिरतो. आणि त्या गाडीचं जे ॲव्हरेज आहे ते पेट्रोलशी जर तुलना केली तर ती साठ टक्के वीज तयार करते, म्हणजे पंचवीस रुपये लिटर पेट्रोलचा भाव आहे.
मी T V S, Bajaj, Hero, Honda यांचे टू व्हीलर इथेनॉलवर चालणारे लॉन्च केले आणि आता इंडियन ऑइल आपल्या महाराष्ट्र, कर्नाटक, तामिळनाडू आणि उत्तर प्रदेशमध्ये चारशे पंप इथेनॉलचे सुरू करणार आहे. आणि त्याचबरोबर Mahindra, Tata, Suzuki, Toyota, Hyundai या पाच कंपन्या आता इथेनॉलवर चालणाऱ्या गाड्या आणणार आहेत. जर शेतकऱ्याच्या मुलांनी इथेनॉलवर आणले आणणारी स्कूटर वापरली किंवा गाडी वापरली तर आपल्या कारखान्यातच तयार झालेलं इथेनॉल आपण जर वापरलं तर इम्पोर्ट कमी होईल आणि प्रदूषण शून्य होईल. आपण मक्यापासून इथेनॉल बनवायला सुरुवात केल्यामुळे बिहारमध्ये पंधरा कारखाने सुरू झाले, उत्तर प्रदेशमध्ये सुरू झाले आणि त्याचा परिणाम असा झाला की आज एक मागच्या वर्षी मक्याचा भाव बाराशे रुपये क्विंटल होता, तो यावर्षी चोवीसशे रुपये क्विंटल आहे. मक्याला भाव मिळण्याचं कारण इथेनॉल आहे. आणि म्हणून या देशातला गाव गरीब मजदूर शेतकऱ्यांचं कल्याण कसं होईल, या तरुण मुलाच्या हाताला रोजगार कसा मिळेल, केवळ स्मार्ट शहर नाही, स्मार्ट शहर जर होतीलच पण स्मार्ट विलेज कसे तयार होतील आणि आपली शेती किफायतशीर कशी होईल यावर सरकारने मोठ्या प्रमाणावर प्रयत्न केला. आणि म्हणून आज आपल्या देशामध्ये एकोणीसशे पंच्याहत्तर एकोणीसशे सत्तेचाळीस साली आपल्याला स्वातंत्र्य मिळालं. आज पंच्याहत्तर वर्ष झाली. या पंच्याहत्तर वर्षाच्या इतिहासामध्ये काँग्रेस पक्षाला जवळपास साठ वर्ष राज्य करण्याची संधी मिळाली. ग्रामपंचायत काँग्रेसची होती, जिल्हा परिषद काँग्रेसची होती, पंचायत समिती काँग्रेसची होती, नगरपालिका महानगरपालिका काँग्रेसच्या होत्या, मुंबईत राज्य काँग्रेसचं होतं, दिल्लीत राज्य काँग्रेसचं होतं. काँग्रेसने गरिबी हटावचा नारा दिला, पण दलित, आदिवासी, शेतकरी, शेतमजुराची गरिबी काही हटली नाही. वीस कलमी, चाळीस कलमी, आठ कलमी, पाच कलमी अनेक कार्यक्रमाच्या घोषणा झाल्या. मला पंडित जवाहरलाल नेहरूंवर टीका नाही करायची, पण काँग्रेसची आर्थिक धोरणच चुकीची होती. त्यावेळी रशियाची जे इकॉनॉमिक मॉडेल होतं त्याच्यावर त्याच प्रकारचं मॉडेल काँग्रेसने स्वीकारलं. मी आता हंगेरीला एकदा गेलो होतो, त्याच्या राजधानीमध्ये सगळे कम्युनिस्ट पार्टीचे लीडर ज्यांचे होते त्यांचे पुतळे उखडून उखडून लोकांनी फेकून दिले, ते एका बगीच्यात ठेवले होते. मला चीनच्या अध्यक्षांनी बी जे पीचा अध्यक्ष असताना निमंत्रित केलं होतं. त्यांनी सगळी आपली इकॉनॉमी बदलली. आज मी अध्यक्ष आहे एका कमिटीचा, डिसइन्व्हेस्टमेंटचा. एअर इंडियाचा लॉस सत्तर हजार करोड, सोन्याची खाण आहे कर्नाटकमध्ये कोलारला, तेही घाट्यात, लोखंडाचे कारखाने का स्टीलच्या इंडस्ट्रीज घाट्यात, हॉटेल काढले हॉटेल घाट्यात. ज्याचा राजा व्यापारी त्याची जनता भिकारी.